तर राहुल गांधींना अडचणीचा प्रश्न विचारणाऱ्या पत्रकाराशी अमेरिकेमध्ये गैरवर्तन केलं गेलं. अमेरिकेतील काँग्रेस समर्थकांवर पत्रकाराला डांबून ठेवल्याचा आरोप करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा पत्रकारासंदर्भातल्या गैरवर्तनाच्या या प्रकाराची दखल घेतली आहे. इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदा यांनी या सगळ्या संदर्भात माफी मागितली आहे.
पित्रोदा यांची मुलाखत इंडिया टुडेशी संलग्न असलेले पत्रकार रोहित शर्मा घेऊ इच्छित होते. त्यांनी असा एक प्रश्न सॅम पित्रोदा यांना विचारला की ते बांगलादेशामध्ये जे हिंदूंचं जे एकंदर अत्याचार चालू आहे हिंदूंवर, हिंदूंची हत्या होते, हा प्रश्न ते उपस्थित करणार का? तर त्या संबंधामध्ये सॅम पित्रोदा म्हणाले, म्हणे मी हे कसं काय सांगू शकतो, ते लोकप्रतिनिधी आणि राहुल गांधी ठरवतील. पण तिथे जे राहुल गांधी यांचे समर्थक बसलेले होते, 10-15 लोक तिथे होते, त्यांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. हा अतिशय कॉन्ट्रोवर्शियल इश्यू आहे. सॅम पित्रोदा यांना बाहेर जायला सांगितलं आणि नंतर रोहित शर्मा यांचा जो इंटरव्ह्यू होता तो त्यांनी डिलीट करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा माईक ओढून घेतला, फोन त्यांनी हिसकावून घेतला. त्यांनी तो इंटरव्ह्यू डिलीटही केला, परंतु त्यांना ते रिसेंटली डिलीटेड फोल्डरमधनं तो काही इंटरव्ह्यू डिलीट करता येईना, म्हणून 3 तास त्यांना सक्तीने बसवून ठेवलेलं होतं आणि खूप त्यांना मानसिक असा त्यांनी त्रास दिलेला होता.